नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मत्स्य विज्ञान महाविद्यालयाच्या उद्घाटन एक कार्यक्रमात म्हणजेच की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केलेल्या भाषणामध्ये अगदी दोन ते पाच सेकंदामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं आश्वासन पाळण्यात लवकर ते करणार आहे, अशा संदर्भातील एक वक्तव्य करण्यात आलेलं आहे. या वक्तव्याची एक बातमी झाली की म्हणजे राज्यातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफीचा आशा दिसू लागल्या आहेत. याच अनुषंगाने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पुन्हा प्रश्न निर्माण झालेला आहे की खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे का? तुम्ही जर पाहिलं तर म्हणजेच की याआधी जर म्हणजे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. वर्तमानपत्र असतील यांच्यामध्ये एक महत्त्वाची अशी बातमी छापण्यात आली आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करणार आहात की नाही, कर्जमाफी कधी होणार, कर्जमाफी कधी भरावी लागणार का भरू नये, अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणजेच की या शेतकऱ्यांमध्ये जिल्हा मध्यवर्गीय बँकेच्या माध्यमातून समोपचार जे काही परतफेड योजना आणण्यात आलेला आहे यांच्या मा-, माध्यमातून व्याजाची जी काही टक्केवारी ती कमी करण्यात आलेली आहे, परंतु त्यांच्याकडे सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून पाठ फिरवण्यात आलेली आहे. अगदी बँकेचा परवाना रद्द होतोय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. राज्यातील बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये बँकांची या परिस्थिती आहे. मग अशा बँकांना वाचवण्यासाठी कर्जमाफी तर अतिशय आवश्यक आहे. शेतकरी जे गेल्या चार ते पाच वर्षांपासून या विविध प्रकारच्या नैसर्गिक आपडतोड म्हणजेच की बाधित आहे, नैसर्गिक नुकसान म्हणजेच की त्यांचे अतिप्रमाणात नुकसान झालेले आहे व सुद्धा वाचवण्यासाठी कर्जमाफी अतिशय आवश्यक आहे. आपण पाहिलं होतं की पावसाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात गदारोळ झालेला आहे. याच अनुषंगाने एक समिती गठीत करण्यात आलेली होती की मंजुरी देण्यात आलेली होती. या समितीच्या माध्यमातून या समितीच्या म्हणजेच की कर्जमाफी होणार की नाही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केले असं सांगण्यात आले होते, परंतु हे पुन्हा एकदा शेतकऱ्यांची या ठिकाणी दिशाभूल होती. अशा प्रकारे निर्माण झालेले मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले होते की वर्षामध्ये दोन वेळा कर्जमाफी देऊ. शेतकऱ्यांची परिस्थिती कुठेही बदललेली नाही, ज्यांच्यामुळे कर्जमाफी हा शेतकऱ्यांना जी दुरावस्था झाली आहे यांच्यासाठी पर्याय नाही. म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्या समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा इतर कुठल्या मार्गाने स्वयता करता येणार आहे व.